एक मोठी भयंकर घटना घडणार. ही घटना एकशे एक टक्के होणारच. आनंदाची लहर उमटेल. ग्रहांची ऊर्जा तुमच्या बाजूने सक्रिय झाली. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, आपले खूप खूप स्वागत आहे. दोन दिवसात एक मोठी भयंकर घटना घडणार आहे आणि मित्रांनो, ही घटना एकशे एक टक्के होणारच आहे. पण मित्रांनो, हे जाणून घ्या की ही भयंकर घटना तुमच्यासाठी खूप मोठ्या भाग्यशाली क्षणासारखी ठरणार आहे. ही घटना तुमच्या नशिबाला पूर्णपणे बदलून टाकेल आणि तुम्हीही म्हणाल, धन्य आहे प्रभू, तुम्ही आमचे जीवन बदलून टाकले. फक्त आजच्या या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आमचा व्हिडिओ आजपर्यंत कधीही चुकीचा ठरलेला नाही आणि आजही तो चुकीचा ठरणार नाही. आणि जर चुकलाच तर मी संपूर्ण नऊ लाख रुपयांचा दंड भरण्यास तयार आहे. फक्त आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्यात दिलेल्या सूचना समजून घ्या. तुम्हाला केवळ नऊ लाख नव्हे तर कोट्यवधींचा फायदा होईल. होय मित्रांनो, आम्ही तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहोत त्या ऐकल्यानंतर तुम्ही स्वतः म्हणाल की गुरुजींच्या प्रत्येक गोष्टी अगदी अचूक आहेत. जर यापैकी एकही गोष्ट चुकीची ठरली तर आम्ही तुम्हाला संपूर्ण नऊ लाख रुपये देण्यास तयार आहोत. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की येत्या काळात तुमच्या जीवनात असे काही घडणार आहे जे तुम्हाला स्वप्नासारखे वाटेल. होय, एक अतिशय मोठी आणि आश्चर्यकारक घटना तुमच्या जीवनात घडणार आहे, ज्यामुळे तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदाची लहर उमटेल. पण तुमचे शत्रू हा बदल सहन करू शकणार नाहीत आणि त्यांच्यासाठी ही परिस्थिती खूप कठीण ठरणार आहे. या घटनेमागील कारण म्हणजे ग्रहांच्या स्थितीत होणारा जबरदस्त बदल, जो तुमच्या राशीवर मोठा प्रभाव टाकत आहे. गुरुजींच्या मते पुढील बहात्तर तासात तुमच्या जीवनात असा चमत्कार घडणार आहे जो कुणालाही रोखता येणार नाही. हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे जीवन बदलणार आहे, कारण ही संधी फक्त त्या लोकांना मिळते ज्यांचे भाग्य खरोखरच त्यांच्या सोबत आहे. सिंह राशीच्या लोकांनो, भगवंताने तुम्हाला ही संधी दिली आहे की तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता आणि यात दिलेल्या रहस्यांचा शोध घेऊ शकता.
हा व्हिडिओ पाहण्याआधी सर्व माता राणीच्या भक्तांना विनंती आहे की त्यांनी प्रेमपूर्वक व्हिडिओला एक लाईक द्यावा आणि खालील कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा जय माता दी लिहावे, ज्यामुळे माता राणीचे आशीर्वाद तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहतील. मित्रांनो, पुढील बहात्तर तास तुमच्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. ही संधी वारंवार येणार नाही. या वेळेचा योग्य वापर करणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागू शकतो. मंगळ ग्रहाची ऊर्जा तुमच्या बाजूने सक्रिय झाली आहे आणि आता तुमच्या जीवनात एक प्रचंड बदल घडणार आहे. जर तुम्ही गेल्या काही वर्षांपासून सतत संकटांमध्ये अडकले असाल तर आता तुमच्या दुःखांचा अंत होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, या ज्योतिषीय विश्लेषणानुसार येत्या काळात तुम्हाला मोठा दिलासा मिळणार आहे. आज आम्ही तुम्हाला एका विशेष ज्योतिषीय कार्यक्रमाची माहिती देणार आहोत, ज्याला काळजीपूर्वक समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती मिळणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचे जीवन पूर्णपणे बदलू शकता. मी गीतेला साक्षी मानून सांगतो की आम्ही तुम्हाला जी माहिती देणार आहोत ती पूर्णतः अचूक ठरणार आहे. प्रिय मित्रांनो, आज रात्री दोन वाजता तुमच्या घरात एक दिव्य शक्ती प्रवेश करणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकले. आज रात्री दोन वाजता देवीच्या चरणांचा स्पर्श तुमच्या घराच्या अंगणात होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, त्याचबरोबर एक महत्त्वपूर्ण घटना देखील घडणार आहे, ज्याची तुम्हाला जाणीव असणे गरजेचे आहे. आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की ही देवी शक्ती कोण आहे, जिचे चरण आज रात्री तुमच्या घरात पडणार आहेत, आणि ती विशेष घटना कोणती आहे जी तुमच्या जीवनात घडणार आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही अजून या ज्योतिषीय कार्यक्रमाला लाईक केले नसेल तर कृपया ते करा आणि खालील कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, जय बाबा भोलेनाथ, जय बागेश्वर धाम सरकार असे नक्की लिहा. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत जोडलं राहा. येत्या काळात तुमच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगत राहू. पण यासाठी आवश्यक आहे की तुम्ही या ज्योतिषीय कार्यक्रमाला शेवटपर्यंत पाहावे. बरेच लोक संपूर्ण कार्यक्रम पाहत नाहीत आणि नंतर तक्रार करतात की त्यांच्या जीवनात काहीच बदल झाला नाही.
म्हणूनच मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला तुमच्या भाग्यात बदल पाहायचा असेल तर हा कार्यक्रम पूर्ण पहा आणि यात दिलेल्या गोष्टींना गांभीर्याने घ्या. सिंह राशीच्या लोकांनो, मी तुम्हाला हमी देतो की जर तुम्ही संपूर्ण कार्यक्रम पाहिला तर तुमच्या जीवनाचे नशीब पूर्णतः बदलून जाईल. आणि जर तसे झाले नाही तर मी स्वतः तुम्हाला एक लाख रुपये बक्षीस देण्यास तयार आहे. तुमच्या कुंडलीत एक अत्यंत शुभ संयोग तयार झाला आहे आणि त्यामुळे तुमच्या जीवनात अतिशय मोठी आणि आनंददायक बातमी येणार आहे. आता तुम्हाला चारही दिशांमधून शुभ समाचार मिळतील आणि संपूर्ण समाज तुमच्या नावाचा जयघोष करेल. ही बातमी एवढी मोठी असेल की लोक ढोलताशे वाजवून तुमच्या नावाचा जयघोष करतील. हे असे सौभाग्य आहे जे तुमच्या जीवनात पहिल्यांदाच येणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात, कारण आता तुम्हाला ते सगळे काही मिळणार आहे जे तुमच्या भाग्यात आधीच लिहिले होते आणि जे तुमच्या भाग्यात नव्हते ते देखील आता तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या ग्रहांच्या स्थितीत एवढा मोठा बदल झाला आहे की तुमच्या जीवनाची दिशा आणि दशा पूर्णतः बदलणार आहे. प्रिय मित्रांनो, आता तुमचे जीवन पूर्णपणे बदलणार आहे आणि तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकणार आहे. आज रात्री बारा वाजता तुम्ही जर एक साधा उपाय केला तर तुमची गरिबी एका क्षणात नाहीशी होईल आणि तुमच्या घरात धनवर्षा सुरू होईल. होय, फक्त रात्री बारा वाजता एका कुत्र्याला एक छोटीशी वस्तू खाऊ घालावी लागेल आणि त्यानंतर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर निश्चितपणे होईल. सिंह राशीच्या लोकांनो, आगामी बहात्तर तासात तुमच्या जीवनात अशी एक घटना घडणार आहे जी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. ही घटना निश्चितच होईल आणि कोणतीही शक्ती तिला थांबवू शकणार नाही. पण घाबरण्याची गरज नाही, कारण ही घटना तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरणार आहे आणि तुमच्या आयुष्याला एका नव्या मार्गावर नेणार आहे. प्रिय मित्रांनो, हे ऐकून तुम्हाला खूप आनंद होईल की पुढील बहात्तर तासात तुमच्या घरी एक अद्भुत शक्ती प्रवेश करणार आहे. होय, एक देवता स्वतः तुमच्या घरात येणार आहे. हे तेच देवता आहेत जे अनेक वर्षांपासून तुमच्या कुटुंबाचे रक्षण करत आले आहेत आणि तुमच्या समृद्धीसाठी सतत प्रयत्नशील आहेत.